लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने मी आज आपल्या सर्वांना ह्या ठिकाणी भेटायला आले. तुम्ही सर्वजण आजपर्यंत उदयनराजेंना साथ तुम्ही दिली, त्याचप्रमाणे पुढेही तुम्ही द्याल अशी मी अपेक्षा करते. नव्हे, माझा विश्वास आहे की तुम्ही जो पाठिंबा दिलेला आहे तो कायमचा असणार आहे. आपल्याला मोदींना तिसऱ्यांदा प्राईम मिनिस्टर झालेलं पाहायचं आहे, कारण की त्यांना एक फार मोठं विजन आहे. त्यांनी भारताला एक फार मोठ्या उंचीवर नेऊन पोचवलेलं आहे. आज सर्व देशामध्ये, म्हणजे भारतात आणि बाहेरच्या देशामध्ये देखील मोदींना प्रचंड डिमांड आहे, त्यांची क्रेज आहे आणि त्यांना एक प्रकारचा वेगळा रिस्पेक्ट आहे. लोक खूप त्यांच्यावर प्रेम करतात, कारण की त्यांनी ज्या पद्धतीने कामकाज चालवलेलं आहे तर त्यांच्यासारखं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. आपलं भाग्य आणि आपलं नशीब समजायला पाहिजे, कारण त्यांच्याशिवाय पर्यायच नाही. आणि त्यांना तिसऱ्यांदा प्राईम मिनिस्टर जर ते होणारच आहेत, पण त्यांना जर करायचं असेल तर त्याच्यासाठी मजबूत खासदारांची संख्या पण लागते. आणि म्हणून आजपर्यंत उदयनराजेंना तुम्ही जसं साथ दिली तशी मोदी साहेबांना देखील साथ द्याल आणि त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्याल अशी मी अपेक्षा करते. सगळे अलीकडे असं कानावर येतं की आम्ही सामान्य आहे, सामान्य आहे, तर उदयनराजे कुठले असामान्य आहेत? उदयनराजे देखील सामान्य आहेत आणि सामान्य जनतेबरोबरच ते नेहमी मिक्स होतात. त्यांच्याबरोबर त्यांच्या अडीअडचणी, त्यांचे काही समस्या असतील ते दूर करण्यास त्यांनी आजपर्यंत बरेच बराच वेळ दिलेला आहे. कोणावर न्याय अन्याय झाला तर त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करतात.
केंद्राकडनं आणि त्याचप्रमाणे राज्यात देखील त्यांना भरपूर फंड्स मिळालेले आहेत, मोदी साहेबांनी दिले आहेत. आणि त्याचप्रमाणे आपले सी एम साहेब, अजितदादा, फडणवीस साहेब हे सगळे दिग्गज नेते आहेत, फार ताकदीचे नेते मंडळी आहेत आणि हे ह्यांचं पाठबळ उदयनराजेंना लाभलेलं आहे. हे खूप समाधानकारक आहे आणि हे उदयनराजेंनी मिळवलेलं आहे. हे सगळं जे विश्वास हा सगळं मिळवलेला आहे आणि प्रत्येक वेळेस जनतेने त्यांना साथ जी दिलेली आहे ती एका विश्वासाने दिलेली आहे. कारण की जसं मोदी साहेबांनी एक प्रगती पथावर आपला देश नेलेला आहे, तर त्यांचंच त्या त्याचप्रमाणे उदयनराजेंनी सातारचा देखील विकास साधण्याचा प्रयत्न केलेला आहे, नव्हे त्यांनी साधलेला आहे. मग ते कास धरण असेल, कासची बंदिस्त पाईपलाईन असेल, ग्रेड सेपरेटर, ही न नगरपालिकेची नवीन इमारत जी होऊन राहिली आहे ती, आणि अशा अनेक गोष्टी त्यांनी हे केलेले आहेत. तर त्याच्यामुळे लोकांना देखील एक प्रगतिशील सातारा पाहायचा आहे आणि ते उदयनराजेची वाटचाल तशीच आहे. आणि हे सगळे दिग्गज नेते, त्याचप्रमाणे आपले मोदी साहेब, हे सगळे त्यांना सहकार्य करतात. त्यांच्यामुळे मोठे मोठे फंड्स आपल्याला मिळतात आणि हे फंडच्या ज माध्यमातून हा सगळा विकास केला जात आहे. तेव्हा तुम्ही स उदयनराजेंना आजपर्यंत जशी साथ दिली, त्यांना साथ, मोदींना साथ म्हणजे उदयनराजेंना साथ, तर हे सगळं हे विकासाचे सा हे आहे. आणि आपल्याला नक्कीच एक छान प्रगतशील भारत हा देश पाहायला मिळणार आहे. आज मोदी साहेबांनी महिलांसाठी देखील खूप योजना जाहीर केलेल्या आहेत आणि मग ते बचत गट असतील, वेगवेगळे संस्था जे आहेत ते असतील, शेतकऱ्यांसाठी देखील त्यांनी खूप सवलती दिलेल्या आहेत आणि त्यांचे कर्ज देखील माफ केले. दरवर्षी बारा एक हजार त्यांच्या खात्यात जमा होतात. नवीन मुलगी जर जन्माला आली तर तिच्या खात्यात त्या दिवशीच एक लाख जमा होतात. असं अनेक आतापर्यंत कोणी असं केलेलं नाही. नुसते गरिबी हटाव हा नारा देण्यात आलेला आहे, पण गरिबी हटवण्याचा प्रयत्न कोणी केलेला नाही, जे मोदी करतात आहे. म्हणूनच सगळीकडे मोदी मोदी असा असं ऐकायला मिळतं. प्रचंड मोदी क्रेज सगळीकडे आपल्या भारतात आणि बाहेर बाहेरच्या देशामध्ये देखील आहे. लोक खूप त्यांच्यावर प्रेम करतात. एक विश्वास त्यांनी प्राप्त केलेला आहे आणि त्या विश्वासाला देखील आपले जनता साथ देते आहे. तर हे सगळं आपल्याला प्राप्त करायचं आहे आणि मिळवायचं आहे. तेव्हा आपण सर्वजण उदयनराजेंच्या पाठीशी आतापर्यंत उभे राहिलात आणि पाठबळ दिला, तसंच ह्याच्या पुढे देखील प्रचंड मताधिक्याने त्यांना निवडून द्याल अशी मी अपेक्षा करते आणि माझा विश्वास पण आहे. कमळ बटन दाबून त्यांना मतदान करा असं मी आपल्या आपल्याला आव्हान करते.
मासाहेब, आम्ही संपूर्ण खालचा रस्ता, वरचा रस्ता, रविवार पेठ, संपूर्ण व्यापारी मित्रमंडळ हे संपूर्ण राजेंच्या पाठीशी आहोत आणि तुम्हाला खात्री देतो की गुलाल आपलाच आहे, शंभर टक्के.
आणि खरंच आहे, काय व्यापाऱ्यांच्या म्हणजे व्यापाऱ्यांना भेट दिली तर तिकडे फार चांगले प्रतिसाद मिळाला आणि त्यांनी आम्हाला न विचारता सांगितलं की उदयनराजेंमुळे आम्ही सेफ आहोत, कोणी आम्हाला त्रास देत नाही.
प्रतिसाद मिळाला. शंभर टक्के, शंभर टक्के.
तेव्हा आपल्याला एक सेफ सातारा असं जे एक हे आहे ते कायम ठेवायचं आहे.
मागे महिला मेळावा.
येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
उदय महाराज, उदय महाराज.